Satara जिल्ह्यात 2 दिवसापासून पावसाची संततधार सुरू असून वेगवेगळ्या नदीपात्रामध्ये पाणी वाढलेलं आहे. कोयना धरण क्षेत्रामध्ये सुद्धा पाणी वाढलेलं आहे. धरणामधला साठा पाण्याचा वाढलेला आहे. त्यामुळे धरणातून 67,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे कृष्णा कोयना नदी पात्रामध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे. कराडच्या प्रीतीसंगम घाटावरती सुद्धा पाण्याची पातळी वाढलेली दिसून येते आणि इकडे असणारा मड्या मारुतीचं जे मंदिर आहे ते सुद्धा पाण्याखाली गेल्याचं आपल्याला दिसून येते. इथल्या कृष्णामाईच्या मंदिराच्या पायऱ्यांना पाणी लागलेलं आहे. सातारा जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू असल्याने धरण साठ्यामध्ये सुद्धा वाढ होत आहे. कराड चिपळूण महामार्ग हा सुद्धा पाणी हेळवाकजवळ आल्यामुळे बंद झालेला आहे आणि अनेक ठिकाणी पूल पाण्याखाली गेलेले आहेत, बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये अजूनही पावसाचा जोर असाच राहिला तर नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. Abhaykumar Deshmukh, TheBestThink team, Karad.